Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे दिवाळीसाठी सायलीला पूर्णाईने खानदानी नेकलेस दिलेला असतो आणि तो नेकलेस सायली जपून ठेवायचा ठरवते. पण हा नेकलेस सायलीने ठेवल्या ठिकाणी गायब झालेला असतो, कारण की हा नेकलेस मैनावती आणि हरी सदाशिव यांनी चोरलेला असतो. पण हा चोरलेला नेकलेस त्यांच्यानी स्वतःच्या रूममध्ये न ठेवता तिने प्रियाच्याच रूममध्ये ठेवलेला असतो. आणि आता प्रियाचे आईवडील हे प्रियावरच आता उलटा गेम खेळत असतात. तेव्हा पूर्णाजीला कळतं हा नेकलेस चोरी गेलेला आहे. तेव्हा पूर्णाई बोलते की हा खानदानी नेकलेस होता आणि हा खानदानी नेकलेस मिळत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला शांती मिळणार नाही. त्यानंतर पूर्णाई बोलते की सगळ्यांच्या रूमची झडती घ्यायची आणि कोणाचा पण रूम असू दे, झडती झालीच पाहिजे. परंतु त्या अर्जुनच्या मनात संशय असतो, कारण की त्याला वाटतं की मैनावती आणि सदाशिव यांनी हा हार चोरला नसावा ना. आणि अर्जुन बोलतो यांच्या रूमची पण आपण झडती घेऊया. पण ते खरा बघायला तर मैनावती आणि सदाशिव यांनी प्रियाला अडकवण्यासाठी हा प्लॅन केलेला असतो. आणि त्यानंतर एकेकांच्या रूमची झडती घेतली जाते आणि त्यानंतर इथे प्रियाच्या रूममध्ये येतात आणि प्रियाच्या रूममध्ये हा हार मिळालेला असतो. तेव्हा सदाशिव बोलतो की हीच मुलगी खोटारडी आहे आणि हीच मुलगी आमच्यावर आळ घ्यायचा प्रयत्न करत होती. तेव्हा इथे प्रिया बोलायला लागते की मी हार चोरला नाही, मग माझ्या रूममध्ये हार कसा आला? आणि तिला हळूहळू करून आधीचं सगळं आठवायला लागतं आणि तिला आठवतं की हे आपण सायली विरुद्ध आणि मधुभाऊविरुद्ध केलेलं असतं आणि हे सगळं आता माझ्या विरुद्ध होत आहे आणि ते पण माझे आईवडील करत आहेत. हे सगळं बघितल्यानंतर इथे आता अश्विनला पण धक्का बसतो आणि तो विचार करतो की प्रिया ही असं कसं करू शकते. तेव्हा इथे अर्जुनला पण संशय यायला लागतो, जर प्रियाने हार चोरला मग तिने स्वतःच्या रूममध्ये का ठेवला?
आणि इथे अर्जुनला विचार पडतो की या सायलीच्या आई वडिलांचा याच्यामध्ये हात असू शकतो.
त्यानंतर इथे मैना काकू आणि सदाशिव बोलायला लागतात की आमच्याकडनं जर चोरी झाली असेल तर आम्हाला इकडनं हकलवण्यात आलं असतं, पण इथे प्रियाला का शिक्षा दिली जात नाही? आणि ते दोघं पूर्णाजीला न्याय मिळवून द्यायला सांगतात. त्यानंतर तिथे अर्जुन बोलायला लागतो की प्रियाला हा हार चोरायची काय गरज होती. त्यानंतर अर्जुन बोलायला लागतो मला आता खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं करायचं आहे. पण त्यानंतर इथे सगळे अर्जुनकडे पाहायला लागतात, कारण की अर्जुनने पहिल्यांदा प्रियाची बाजू घेतलेली असते. आणि अर्जुन बोलायला लागतो की मी प्रियाच्या रूममध्ये गेलो तेव्हा हा मला हार मिळाला, पण काहीतरी शहानिशा झाली पाहिजे. आणि ते अर्जुन बोलायला लागतो की प्रियाला पण हा हार चोरला नाही हे सिद्ध करण्यासाठी तिला पण टाइम मिळाला पाहिजे. आणि अर्जुन बोलतो प्रियाला एक चान्स देऊया. पण त्यानंतर आता पूर्णाजी तो चान्स द्यायला तयार होते आणि अर्जुन पूर्णाईला विश्वासात घेतो आणि तो बोलतो की जर प्रियाने हार चोरला असता तर तिच्या रूममध्ये का ठेवला असता? आणि अर्जुन बोलायला लागतो की आपण विसरलो, आपल्या घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि आपण चेक करू शकतो की तो हार कोणी चोरला. आणि ते आता पूर्णाजी बोलायला लागते की मला लक्षातच नाही आलं की सी सी टी व्ही कॅमेरे पण चेक केले पाहिजे. आणि आता इथे सी सी टी व्ही कॅमेरे बोलल्याबरोबर हे ऐकल्यानंतर सदाशिव आपल्या बायकोला बोलतो की तू चोरला होतास ना.
हार आता बघ आता कसं कळणार ते. तेव्हा पूर्णाई बोलायला लागते की जर हार कोणी चोरला कळलं तर त्याला आता डायरेक्ट पोलिसामध्ये. आणि असं बोलत पूर्णाईने मैना काकू आणि सदाशिवची चांगलीच हवा काढलेली असते. मैना काकू आणि सदाशिव बोलायला लागतात की C C T V footage C C T V footage राहू द्या ना. तेव्हा इथे पूर्णाई बोलायला लागते काय झालं आता. तेव्हा इथे सदाशिव भाऊ आणि मैना काकू बोलायला लागतात की जाऊ द्या ना, आम्ही मजा मस्ती करत होतो. तेव्हा सदाशिव भाऊ सांगायला लागतात की मैनावतीने एक गंमत करायची तिला सवय आहे आणि तिनेच गंमत करून तो हार आपल्या बॅगेत टाकला होता. आणि हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांना चांगला धक्का बसतो आणि आता अर्जुनचा प्लॅन चांगलाच यशस्वी झालेला असतो. तेव्हा अश्विन बोलायला लागतो तुम्ही असं का प्रियाबरोबर केलात. तेव्हा इथे मैना काकू आणि सदाशिव भाऊ बोलायला लागतात की आम्ही त्या दिवशी आम्हाला ती घरातनं बाहेर काढायला बघत होती म्हणून आम्ही आता गंमत म्हणून हे सगळं केलं होतं. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो की हे झालं असलं तरी पण हे खूप महाभयंकर आहे. आणि इथे सायली बोलायला लागते की आई वडील आई बाबांना बोलायला लागते की तुम्ही असं का केलात. आणि सायली मैना काकू आणि सदाशिव भाऊंना बोलते की जर मी माझ्याशी कोणी वाईट केलं तर मी त्यांच्याशी वाईट का करीन. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही प्रियावर आरोप केलाच तरी कसा. आणि सायली बोलायला लागते की तुम्ही जो हा प्रकार केला तर मला खूप लाज वाटते आहे. आणि ती रा सायली रडायला लागते. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो की सायलीच्या आईवडिलांनी जे हे कृत्य केलं आहे ते बरोबर नाही आहे. तेव्हा तेव्हा मैना काकू बोलते की हे असंच गंमत म्हणून झालं. पण इथे अर्जुनच्या डोक्यात टिकटिक करत असतं की हे लोक जो जेव्हापासून इथे आले तेव्हापासून ते प्रियाबद्दल वाईट विचार आणि वाईट करत आहेत.